Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महिनाभराच्या कडक उपवासानंतर मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण असणाऱ्या ईद उल फित्र अर्थात रमजान ईद राहुरी शहर आणि तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. राहुरी शहरामधील ईदगाह मैदानावरती सुमारे दहा हजार मुस्लिम बांधवांनी मुफ्ती मुजम्मिल साहब यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक नमाज पठण केलंय. गेल्या एक महिन्यांपासून मुस्लिम बांधवांचं निर्जल असे कडक उपवास सुरू होते. रमजान महिन्याच्या दरम्यान पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी उपवासाला सुरुवात करून संध्याकाळी उपवास सोडण्यात येत होता. तीस दिवसांपासून सुरू असलेल्या या उपवासाची काल संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर समाप्ती करण्यात आली आहे. रमजान ईद साजरी करण्यात आली आहे. भारतामध्ये सुख शांती राहून शांतता नांदावी, सर्वत्र बंधुभाव निर्माण व्हावा, भरपूर पाऊस पडावा, देशात समृद्धी निर्माण व्हावी, सर्वांवर अल्लाची कृपा व्हावी अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली आहे. मुफ्ती मुजम्मिल साहब, मुफ्ती अफजल साहब, मौलाना असलम साहब, मौलाना कमर साहब आदींच्या मार्गदर्शनाखाली अकरा एप्रिल रोजी सकाळी राहुरी शहराच्या ईदगाह मैदानावरती नमाज पठण करण्यात आलं. नमाज पठणापूर्वी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या गोरगरीब आणि गरजू लोकांना जकात अदा करण्यात आली आहे. यावेळी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर, अरुण ठोकळे, सूर्यकांत भुजाडी, पांडू उदावंत, अरुण साळवे, बाळासाहेब उंडे, संजय साळवे, अरुण ठोकळे, तहसीलदार पाटील, उत्तम साळवे, गोटीराम जाधव आदींनी ईदगाह मैदानावरती उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, युवा नेते भैयासाहेब शेळके, आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, पत्रकार मनोज साळवे, राजेंद्र दुधाडे तसेच शहरामधील यारी ग्रुपच्या वतीनं मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. या प्रसंगी राजवाडा येथील जयभीम मित्र मंडळाच्या वतीनं मुस्लिम बांधवांना सरबताचं वाटप करण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये नमाज पठण करून रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. या प्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी साजऱ्या होत असलेल्या रमजान ईद आणि महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्यात.
आज रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा होतोय. राहुरी शहरात देखील दरवर्षीप्रमाणे आमचे मुस्लिम बांधव एक महिन्याचा त्यांचा रोजाचे सर्वांनी बऱ्याच जणांनी उपवास धरले होते आणि आज मोठ्या उत्साहामध्ये हा ईदचा पवित्र सण ते साजरा करतायत. मी सर्वांना या निमित्तानं ईदच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज थोर समाज सुधारक महात्मा फुले यांची देखील यांची जयंती आहे. मी त्या निमित्तानं देखील शुभेच्छा व्यक्त करतो. खरं या महाराष्ट्राला एक पुरोगामी दिशा देण्याचं काम त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. मग ते स्त्री शिक्षणाची चळवळ असेल किंवा एकंदरीतच सर्व समाजाला पुरोगामी दिशा देण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. आज त्यांच्या जयंती दिनी आज खरोखर त्यांच्या एक पुरोगामी विचाराची गरज महाराष्ट्राला आहे आणि आज त्यांच्या जयंती दिनी तो विचार आम्हाला सर्वांना प्रेरणा देत राहील.
आज मुस्लिम समाजाच्या निमित्त ईदच्या निमित्तानं या ठिकाणी नमाज अदा करण्यासाठी जमलेले सर्व मुस्लिम बांधव, अत्यंत आनंदाचा क्षण आज या समाजाच्या दृष्टीने आहे आणि अत्यंत आनंदाचा आणि सुखकारक या ठिकाणी वातावरण आहे. माझ्या वतीनं आणि तनपुरे परिवाराच्या वतीने मी सर्वांना आज या ठिकाणी ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. तमाम ही शहर वासियों को हम सब की तरफ से ईद मुबारक हो, ईद मुबारक हो. अल्हम्दुलिल्लाह आज हमने ईद की नमाज अदा की और तमाम अहबाब ने, सियासी अहबाब ने भी ईद मुबारकबाद यहाँ पर पेश की और हमारे राहुरी शहर के इमाम साहब हज़रत मौलाना मुफ्ती मुज़म्मिल साहब, इन्होंने जो है नमाज पढ़ाई और जो है दुआ की कि दुनिया के अंदर अमन और अमान और शांति जो है तो पैदा हो और इसी तरीके से तमाम ही दुनिया वालों के लिए, अहबाबों के लिए ईद मुबारक का पैगाम जो है तो पेश किया है और इसी तरीके से हमारे तमाम फ़लस्तीन भाइयों के लिए भी दुआएं की गई हैं और हम सब भी जो है तो यहाँ पर तमाम के लिए ईद मुबारक पेश करते हैं और जितने भी मेहमान ख़ास आए हुए थे उन तमाम का भी जो है तो शुक्रिया अदा करते हैं जिन्होंने हमारे खुशी में जो है तो खुशी शामिल की और जो है हमारे साथ खुशी को जो है तो बटाया है. इस.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.